बाप्पू नाही आले लई दिवसात, बाप्पू नाही गावल्यात व्हिडिओ मध्ये.
नाही, अजून चालू व्हायची.
होय होय.
चालू व्हायची कोथमीर.
चहा पाणी झालं होय आई सगळ्यांना? ती काय ती आता मला खाली घ्यायचंय हा, पण माझा हिडिओ बघा किती मकवान आणले. कसं गुंटा घेतलं काय तुम्ही रेशमा, होय ना?
उसने आपलं दिलं, आपलं नेलं त्यांनी तीन तीन.
काय म्हणतेस रेशमा?
कुठे गेलता म्हणलं इतक्या वेळ? 2 तास झालं.
बायला करमत नव्हतं.
गेलतो, बाहेर गेलतो जरा. कोण आलंय आमच्या घरी?
आमचं जेवण झालं, घर सारून काढलं, हे केलं, तरी पण पत्ता नाही. मी म्हणते कुठे गेले तर गायबच झालेत घरात.
का कर म्हणत होती तुला?
मी बघितलंच नाही, घरीच उघडले नाही ते. मी या जेवत होतो तवरच आल्या, तसंच मग इकडंच.
कोण आलंय आमच्या घरी?
लिंबाचा पाला काढ बाबा तोंडातनं.
आ? काय म्हणता वहिनी?
काय नाही.
आमच्या वहिनी आल्यात.
वहिनी आल्यात गाठ घ्यायला.
हा.
गाठ पडा नाही म्हणलं.
गाठ पडा नाही. परत वहिनीच्या सुनबाई आल्या ताई त्या. काय म्हणते अश्विनी?
काय नाही, बसले गप्पा मारीत.
गप्पा मारीत बसलाय. बर, काय मग काय चाललंय?
काय नाही, मस्त.
निवांत हा?
उन्हाळा लागलाय आता.
उन्हाळा लागलाय आता.
आता उन्हाळा.
कोण वाटत बघतोय, कोण येतंय गप्पा नाही.
हा.
दादे बोल बोल.
बोल.
हो, बोल बोल पिल्लू.
पिल्लू.
काय नाही, असं नुसतं बघन त्यो.
ओजो. काय नाव ठेवलंय त्याचं?
देवान.
देवांश. कुठे गेला पप्पाल्या? पप्पाल्या कुठे गेला?
काम आहे की पप्पाला बनव का तुमच्या घरी बसून जमेल का मला?
पप्पा गेला गॅरेजवर.
पप्पा गेला गॅरेजवर, गाड्या नीट करा हं? हा, गाड्यांचा घोटाळा होतोय ना. मग काय रेशमा विशेष?
काय नाही, बसली मोटर चालू करायची या.
चहा तरी वहिनीला कर की.
नाही म्हणलं, कमन करू चहा मी बघत तर वहिनी म्हणल्या मला नको चहा.
होय वहिनी.
मला नको चहा.
वहिनी वैकीचे आहेत का काय काय माहिती कोणाच्या?
कुठलं तर.
वहिनी कुठले आहेत माहिती का? आमच्याच इथले आहेत. हम्म हम्म <laughs> आमच्या सुंदर आत्याची पोरगी वहिनी. हा. काय मग अश्विनी विशेष?
काय नाही, निवांत.
बघा अश्विनीचं कसं आहे, निवांत महाराणी निवांत.
काय काम गप्पा की हो. आधीच एक तर माझ्या वराट्यात तुम्ही सकाळी करून असल्या वकील दाखवा जाणू म्हणले तुझ्या चॅनल बघायचं बंद करीन. पण प्रत्येक व्हिडिओत मी असणार आहे.
तसं नाही, तू आता बघ, मी 2-3 दिवसच हाय इथं,
हा,
हा.
परत मी चाललो. कशाची बक्कीन कशाची ठकी,
आमचं आहेत कीच व्हिडिओ.
कुठं जायचंय?
मी बायच्या व्हिडिओ आहेच की मग रोज.
मी चाललो फिराय.
कुठं?
नाही नाही, मी तिला सांगून टाकणार आहे, तिला घ्यायचीच नाही अजिबात तुला हिडेव मध्ये.
तिने तुमचं ऐकलं तर लय झालं.
अहो पण आपल्याला जायचं होतं की होय हो, गाणगापूरला.
कुठं काय आहे गाणगापूरला?
आता ते म्हणलं की आपण जाऊन येऊ. काय माणूस आहे.
अगं तू जाऊन आली की
कुठं गेली तिथं आता?
काय द्यावा लय अवघड.
नाही का गेली?
कवा गेले?
जात जावा बाई देवा धर्माला.
अगं मला वाटलं गेली तू.
जावा हिंडायला बाई देवा धर्माला.
अहो जाऊ ना परवा दिवशी.
अगं रेश्मा, दिवस कसलं उन्हाळा पडलाय, खराब पडलाय, तारांब झाली तर जवळ रुपया नाही, कुठून नेऊ तुला?
गप्प बसा तुम्ही. झालं.
ओ
नको वडू.
तुला सुचतंय गाणगापूर. मी कुठं जायचं म्हणलं की तुला सुचतंय लगेच.
आता बोंबला फिरून आला की कुंभ मेळावा 15 3 आठवडं.
अगं कुंभ हे मेळ्याला गेलता, मग काय बोंबले खिंडा गेलता?
हा.
अरे, तुम्ही केलेली पाप धुहू धुहू जम
आम्ही नाही, तुम्हीच केलं या.
मी नाही पाप.
अहो, तुम्हीच केलेलं भेटताय तुम्ही इकडे. आमचं तर काहीच नाही, आम्ही तर मध्येच मरतो या.
अयो, पालच खातोय तो.
काय की तोडत ना.
कडू लागते की नाही त्याला?
घे म्हणतंय त्याला.
ते फोन धरायचं.
माझ्याकडे हो, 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 हो.
अगं, उन्हाचं बस, लय कामाचे असल्यागत करू नको. माणसं आले ती ती काय नाटक करते बायको, काय सांगायचे, लय कामाचे असल्यागत करते. होय वहिनी? हा.
लय कामाची.
लय कामाचे असल्यागत. लय दिवसात पण वहिनी आला काय आव, तुम्ही लय आकडाय लागलाय आता, पहिल्यासारखं राहिना नाही. मग आपण ना सासूबाईला त्रास देतात का?
ती चहा बनवून.
नाही ना देत, नाहीत ना देत.
तुमची वहिनी म्हणल्यावर.
घेतात का?
आपण रिकामा असतो.
हा, मग काय काय लागा, तू इन्स्टॉल व्हिडिओ फिडिओ काय बनवत नाही, काय नाही.
अकाउंट बंद केलं ते.
का बरं?
दुसरं चालू केलं दुसऱ्या नावाने आता.
दुसरं केलं का? रोज बनवत जा की जोडीने व्हिडिओ.
नाही नाही.
का?
नको बाबा, काम असतात लय.
अरे, काम करत करत करायचं.
लय काम असतात. आणि बापूला लावायचं कॅमेरा. हो हो, ते बरोबर पण धरणार नाही.
दरीन दरीन, त्याला बिलय नाद आहे बापूरावला. होय, बक्कीला आमचं काय काम नसतं.
नाही, तुम्हाला बोलवत.
अरे, एक वेळ काम ह्यांचं राहील, तुला खरं सांगतो, पण हिडेव टाकाय असा हिडेव टाकते ती सारखीच पार काय पार. ह्या दोघींनी नको केलंय मला, नको. काय असू दे.
जेड लावलंय आम्हाला.
अगं, इतके हिडेव सकाळ, दुपार, संध्याकाळ. एक वेळ जेवायचं होकल, पण हिडेव टाकणार, हिडेव पाठवणारच बघायला लोकांना. होय वहिनी? बाप्पू नाही आले लय दिवसात. बाप्पू नाही गावल्यात हिडिओ मध्ये, कारण सकाळचं उठायच्या आधी रानात जातात, कष्ट लय, पैसा कमावत्या लय, छापते ती.
नाही, अजून चालू व्हायची.
होय वहिनी?
चालू व्हायची कोथमीर.
मायदाळी कोथमिरीचं पैसे करते ती.
आता ह्यांच्या बसून जमतंय का?
नाही आमच्या काय पैसे कुठे
नाही, यायच्यात.
हा, काय मग आय, काय काय केलं रानात सांगा.
काय नाही बाबा, हरभरा काढला.
बर.
काढलं.
बरं काढला. रेशमाला बी घेऊन जायचं आय.
केलं रेस मला तिला इथनं पार तिला नको होतंय.
काय तिला घरी काहीच काम नसतं, तिला रानात नेत जा.
घरी नुसती बसतीन, काय काम कर?
तर काय आहे, ती बसती का तू बसतोय?
अगं माझं बसायचंच काम आहे.
हा, आता तेवढी गाडी खाली कर.
कसली गाडी? हा, गाडी कमालच झाली गाड्या. मला काम सांगते.
आता दाजी किती गाडी खाली करणार?
नाही कर बाबा.
मी काम केलेलं तुम्ही बघितलंच नसेल कावा आणि बघू बी शकत नाही आणि मला हे काम सांगू बी शकत नाही.
आय चल, काम चाललंय बघ.
लगा जातोय की कुणाकडे बी, मी म्हणलं रडल लगी हा.
हे कुठून काम चाललंय हो? लय आगावय, लय आगावय, लय आगावय. मला आली शिल्दी, तुला बी छलदी मग हलावते ती त्याला.
तू त्याच्याकडे जाय असं कसं?
तिथं नको, इथं धर, इथं.
नाही धरतोय ना. डांगाडांग टकाडांग डांगाडांग टकाडांग आ, डांगाडांग टकाडांग डांगाडांग टकाडांग.
कोण बाबा आहे म्हणत असेल काय माहिती असला.
हा, आधी बघतो.
इकडे तोंड कर की त्याचं असं उलटा दर म्हणजे उड्या हाणून. बाबांना चक्कर आणल्याशिवाय सोडत नाही.
नाही ना, होय.
गाडी बसून जावा दुकानापर्यंत आणि त्याला माघारी घालावं तर तेव्हा सोडतो.
मग हाय. बरं झालं, तसंच पाहिजे. आहे का नाही ग?
तिला नसतं टेन्शन आहे का नाही, काय बी करा तिकडं, आपलं काम भलं.
राहुल कुठला आहे? राहुल कुणाचा राहुल आलाय? मारत्याबाच राहुल आहे. काय भाड्याने लावली काय? आणि त्याचं भाडे फिडे देत जा तुम्ही लक्क काय बी हे माझी काय करत चालली?
खात्यावर.
होय वहिनी, तुम्ही छापताय रानातलं. हा मेलं होय कुत्र. वैरण आणली वैरण.
इतकी कुत्री कशाला पाळल्या ती?
असं येणी कुत्री काय करतात, सोडून बी देऊ वाट नाही हो.
काय करायचं त्याचं?
आता काय झालंय, एक जोड बघतोय कामाला.
होय, कुत्र्यांचं.
कुत्र्या सांभाळायला कामाला. नाही, फक्त त्यांनी भाकरी करायची किंवा चपात्या काय असेल ते तेवढं. त्यांना एक शेड मारायचे.
14-15 कुत्री इतकी काय त्याची काय काय
बघ हे तू म्हणले दोघ जण 12,000त काहीच नाही म्हणलं, फक्त तुम्ही भाकरी करायच्या चपात्या आणि तुम्हाला करेल त्यातच करून घालायचं आणि तुम्हाला जाऊन दे वहिनी, काय करू हो, ते पापच लागते.
सुवाळ्या कुत्र्याच कशाला पाळल्या ते पण?
कुत्रे नाहीत, कुत्रे तीनच आहेत, सारं कुत्रे येतो.
10-10 पिल्लं झाले ते.
ते दोन कुत्र्यांना आता इंजेक्शन करायचे, आता होऊन द्यायचे नाही परत. काय करू, अवघड झाले हा. बरं माझं प्लॅनिंग कसं वाटतंय मित्रमैत्रिणींनो? काय झालंय असू द्या, सोडून द्या कुठली नको ए बाबा. बघू चालला विचार मित्रमैत्रिणींनो, काय करावं, अक्कल बंद झाली माझी तर काय होय.
14 कुत्री पाळल्या.
14 पाहिली नाहीत अजून, बारकी तो लय लहानपणी बी सोडून देऊ वाटत. म्हणजे कुत्री सकाळच्या व्हिडिओ मध्ये मी दावल्यात, असं दावल्यात. म्हणलं बघा सकाळी बी रेशमा म्हणले सोडून द्यायच्यात, म्हणलं कुठं सोडून देते काय झालं ते आले. आणि कसं आहे माहिती का, त्यांना लागतात भाकरी, गवात फिवात खात असते ते ठेवली असते. होय लईच अवघड झालं. ये जरा पाणी प्यायला ये. बर खाली करतेले म्हणजे. राहुल काय चाललंय? राहुल लय दिवसात दिसला बाबा. काय चाललंय बाकी, काय विशेष? अरे बोल की.
काय नाही.
अरे ऐकते ते बाबा. राहुल लाजला. चहा पाणी झालं होय आई सगळ्यांना? ती काय ती आता मला खाली घ्यायचंय हा, पण माझा हिडिओ.
लय कामाचं आहे म्हणून आता मी गाडी खाली करून आल्या बाया आणि म्हणतो आता मला खाली घ्यायचंय. थोड्या वेळाने सांग की मी खाली घेतलं बघा, आता निघापाशी उभा राहून.
अहो घेतलं म्हणतो मी तसं, मी घेतलं म्या, लोकांना खरं वाटत नाही असं.
एवढं दण झाले तेवढं ना काय पिशवी होतं.
आणि काय करायचंय धन्याचं? कोथमीर लावायचं. बघा किती मकवान आणले. कसं गुंटा घेतलं काय रेशमा होय ना?
उसने आपलं दिलं.
आपलं नेलं त्यांनी तीन वापर ते त्यांचं आणलं मग.
असं ठरलं होतं होय.
त्यांच्यात नव्हतं ना, मग आपल्यात होतं.
पण आता हे वाळून जाईल, गुरं खाणार नाहीत.
नाही वाळत का?
आता किती 2-3 दिवस जाईल हं हे?
आता ही 15 दिवसाचं आहे.
15 दिवस जात आहे का? बर. पेंड्या बांधल्या नाहीत काय नाही.
पेंड्या बांधून काय करतात?
हा? अरे बोल्याच्या नाही पेंड्या बांधता येतात.
बघ की कसली चिराळी. अरे एवढं दुकान आहे. लय म्हातारी करते.
मग बारके बारके पेंडे टाकले असतात, काढता आला असतं ना. बरं असं ते त्यांना आता खाली घेऊ लागतो मित्रांनो. आता कॅमेरा बंद करतो. बसतंय का धरला डकलो का थोडी मागे थांबा. बसलं. ओके थोडं होतं. आणि आपण काय मित्रांनो खाली करू लागलो नाही बरं का, तपलं त्यांनी बायकांनी खाली केलं. होय राहुल खरं सांगा काय अडचण?
तुमचं काय सांगू?
अगं काय खरं बोललो काय, त्यांचं भाडं बिडं देतेच.
मी का देऊ बघा आता.
होय भाडं बिडं काय देतात काही बाबा नाही तर. हा
ती भाडं दिलं की बापूंनी सकाळी, तुम्हाला माहित आहे?
काय माहिती बाबा काय गेले.
तुम्हाला कोण मागा येतं का घरी?
तसं नाही पण राहू नाही असं वाटतं, दुसरं काय.
आम्हाला कळतंय की.
काम येडं दिसतं तुम्हाला.
ते एकदा भारी करत नाही होय जास्त, घरगुती त्याचा ट्रॅक्टर आहे बाई. जी खरी शान काय आहे माहिती का? होय फेटा. हा खरा शेतकरी असा तर शोभतोय. हा टापर पेपर ट्रॅक्टरवरचा गडी हा. ओके चला असू दे, दुपार झाली आता. दुपार म्हणजे 2-2:30 वाजल्यात. मी बी सकाळ घरीच होतो. हो 2:30 वाजले, 2:30 वाजलेत आणि मी चाललोय जरा थोडंसं आता बाहेर निघालोय. कुठं जायचंय? कोण कोण? अयो, आईन बाप्पू कशाला चाललेत काय जण राशनला? मी बी इथं जाऊन येणार आहे तासाभरात. आल्यावर परत एक व्हिडिओ काढीन मस्त मध्ये छान छान पैकी. हा चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.